महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ज्या आहेत त्या जोर पकडत आहे. प्रचाराला जोर सुरू झाला आहे. प्रचाराची जी यंत्रणा आहे ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तापलेली आहे. अ, मालेगाव जे आहे, रिसोड तालुक्या अ, रिसोडमधलं मालेगाव शहर जे आहे तिथेही प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. एन सी पकडून आमच्या सोबत आहेत उषा जाधव मॅडम. त्यांना विचारू की त्यांची जी दावेदारी आहे ती किती महत्त्वाची आहे आणि इथले स्थानिक प्रश्न काय आहेत. अ, चंदूभाऊ, मला एक सांगा की इथले जे मालेगावचे जे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न असो, विजेचा प्रश्न असो, सडकेचा प्रश्न असो, हे नेमके प्रश्न कुठले कुठले आहेत?
पाण्याचा प्रश्न साहेब, आज दहा वर्षापासून सतत पूर्ण संपूर्ण मालेगावात आमच्या सौ खर्चाने आम्ही पाणी वाटप करत असतो, म्हणून या लोकांना दुष्काळ दिसत नाही. सर्व स्वतःच्या खर्चानं रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत आम्ही स्वतःच्या खर्चानं सात आठ टँकर स्वतःच्या खर्चानं लावून पूर्ण मालेगावात मी संपूर्ण मालेगावात मी पाणी वाटप करतो. तसेच लॉकडाऊनमध्ये जे काही घडलं होतं, लॉकडाऊन मोठं लॉकडाऊन लागलं होतं, तर मा पूर्ण मालेगाव तालुक्यात पंचावन्न टन भाजीपाला वाटला, आमच्या स्वतःच्या खर्चानं वाटला. तसेच रस्ते नाले आहेत आठ आणि तेरा, तुम्ही स्वतः जाऊन पाहणी करा. आम्ही दोघं नवरा बायको सभापती होतो आणि दोघंही निवडून दिले ते आम्हाला. आठ आणि तेरात कुठलेही एकही रोड राहिला नाही. रोड नाल्या टोटली सर्व साफ करून आम्ही काम करून बसलेलो आहोत.
बरं, अ, प- नगरपंचायतीच्या ज्या शाळा आहेत त्याची अवस्था अतिशय अ, खराब आहे आणि त्या शाळा ज्या त्या जीर्ण अवस्थेमध्ये आहेत, त्यांचं सुशोभीकरण करण्यासाठी किंवा डिजिटायझेशन करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
आता आम्ही रामनवमी, दुर्गादेवी, गणपती आणि जगदंबा माता उत्सव बनवला होता, त्यात आम्ही डेकोरेशन केलं होतं किंवा जिल्हा परिषद शाळा वाचवा, जिल्हा परिषद शाळा वाचवा, जिल्हा परिषद शाळा वाचवा, आम्ही डेकोरेशन करून सर्व लोकांना मालेगावात कळवलं होतं. आता ही परिस्थिती अशी आहे, शाळेत सुद्धा बसायला सुद्धा काही नाही, कुठलीही व्यवस्था शाळेत नाही. आम्ही आलो आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री राष्ट्रवादीचे इथं आणि त्या राष्ट्रवादी पालकमंत्री आमचे दत्ताभाऊ दरणे यांनी शब्द दिला. आम्ही काल भेटून आलो की तुम्ही निवडून या, तुम्हाला कुठल्याही परिस्थिती आम्ही कमी पडू देणार नाही, असे शब्द वाशिम जिल्ह्याचे
त्या उमेदवार आहेत, अ, त्यांना विचारू की नेमके प्रश्न जे आहेत ते कुठले आहेत आणि अ, ते त्यांच्या विजयाबद्दल किती आश्वस्त आहेत. अ, ताई, तुम्ही तुमच्या विजयाबद्दल किती आश्वस्त आहात? तुम्हाला किती वाटतो की विजय कसा तुमचा हमखास होईल?
विजय होईलच. मी जनतेचे पूर्ण कामच करीन.
बरं, इथले प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठी तुम्ही कुठल्या कुठले कुठले नियोजन करणार, काय तुमची अ, रणनीती आहे किंवा कुठल्या स्तरावरती तुम्ही प्रयत्न करणार आहात?
आली ती निधी मी पूर्ण हे करणार.
आणि पालकमंत्री वाशिम
पालकमंत्री वाशिमचे आहे, आमच्यासोबत आहे.
निधी आम्ही भरपूर
निधी आम्ही भरपूर हे करणार, कामं करणार पूर्ण.
आणि कामं.
बरं, अ, वाशिमकरांना तुम्ही काय विनंती करणार तुमच्या उमेदवाराच्या निमित्ताने?
रोज नाही साडी.
बरं, अ, तर ब- व- ताई उषाताई अ, उमेदवार आहेत. तुम्ही अ, नगराध्यक्ष पदासाठी निवडून देण्यासाठी तुम्ही काय विनंती करणार? पाच- अ,
आम्ही तर सर्व जनतेचे कामच करतो साहेब, आणि काम करत दहा वर्षापासून काम करत आलो. कुठल्याही कुठल्याही माणसाला जाऊन विचारा, तुम्ही प्रचार करा आमच्या नावाच्या बाबतीत. आम्ही सतत गोरगरिबाच्या कामासाठी लॉकडाऊनमध्ये पाच लोक मेले, त्याची आम्ही माती केली. त्यांना कोणी त्याच्या घरी नव्हते तरी आम्ही स्वतः जाऊन जळतण फळतण लग्नाले डीजे गिजे गाड्या घोड्या हे सर्व माझ्याकडे फुकट असते. कुठल्याही तुम्ही मालेगावातल्या एखाद्या माणसाला विचारा, आम्ही जनतेचे कामं करायसाठीच आलेलो हो आणि जनतेचे कामच करू आम्ही.
हे होते आमच्यासोबत एन सी पीचे उमेदवार उषाताई जाधव आणि त्यांचे पत्नी त्यांचे अ, चंदूभाऊ होते. अ, त्यांचं असं म्हणणं आहे की मालेगावकरांनी जर आम्हाला संधी दिली किंवा मालेगावकरांना करांनी जर आम्हाला एक अ, निवडणुकीमध्ये या संधी दिली तर आम्ही स्वच्छ प्रशासन देण्याचा प्रयत्न करू. कारण कोरोना काळामध्ये असो किंवा मग लॉकडाऊनमध्ये असो, आम्ही या क्षेत्राला अ, प्रामाणिकपणे आणि मुक्त हस्तपणे काम केलं आहे. Sujit Thamke, news India twenty four, Malegaon, Washim.